स्वच्छ भारत अभियानांतर्गत shauwadi तालुक्यातील ग्रामपंचायतींना कचरा संकलन करण्यासाठी देण्यात आलेल्या जाळीच्या पेट्याच कचऱ्याच्या आणि झाडाझुडपाच्या गरड्यात सापडल्यात. या गंभीर मुद्द्याकडे ग्रामपंचायत आणि पंचायत समिती प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकारामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. shauwadi पंचायत समितीच्या वतीने तालुक्यातील ग्रामपंचायतींना लोकसंख्येनुसार प्लास्टिक घनकचरा संकलन करण्यासाठी पेट्या देण्यात आल्या आहेत. मात्र या पेट्यांमध्ये कचरा टाकण्याऐवजी परिसरातील नागरिक पेटीबाहेर कचरा टाकत असल्याचं निदर्शनास येत आहे. ग्रामपंचायतीबरोबर पंचायत समितीचं देखील याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. काही ग्रामपंचायतीच्या समोरच ही पेटी ठेवण्यात आली आहे. ग्रामपंचायतीसमोर ठेवण्यात आलेल्या पेटीची ही अवस्था असेल तर गावात इतर ठिकाणी कशी परिस्थिती असेल हे यावरून स्पष्ट दिसत आहे. कचरा संकलनासाठी ठेवलेल्या पेटीला झाडाझुडपांचा विळखा घातल्यामुळे पेट्या दिसेनाशा झाल्यात. shauwadi तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींना या पेट्या देण्यात आल्या आहेत. त्यामुळे लाखो रुपये खर्च करून दिलेल्या पेट्या काय कामाच्या असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होऊ लागला आहे. प्रसार माध्यमसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.